जोरदार एकदा टाळ्या वाजवा.
ताईच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या महिलामधून सुद्धा.
ह्या कृष्ण सराचा घर लई ग, म्हणून आले मी तुमच्या गावी. दीपक सराची धावपळ लई, दीपक सरांची धावपळ लई. यायला जेवण येळेवर नाही, यायला जेवण येळेवर नाही. यायचे क्लास गाऊ गावी ग, यायचे क्लास गाऊ गावी. शाळेत जाय रे बाळा, अडाण्याला किंमत नाही.
नागरिक, सरपंच, उपसरपंच.
आपल्या भागाच्या बहिणीबाई चौधरी, कवयित्री कांताबाई शिंदे यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्याबद्दल जिजाऊ इंग्लिश स्कूलच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी शाब्दिक सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत व सर्व उपस्थितांनी त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करावं अशी मी विनंती करतो. तसेच त्यांच्यासोबत आलेले शिंदे सर यांचं सुद्धा मनापासून हार्दिक स्वागत, सर्वांनी टाळ्याच्या गजरात.
शाळात जाय बाळा, शाळाच रे रडू येत. शाळात जाय बाळा, शाळाच रे रडू येत. ह्या नादान बाळाला ग वझ दप्तराच होत. ह्या नादान बाळाला ग वझ दप्तराच होत. शाळात जा रे बाळा, संग देते वाटी लोटी. शाळात जा रे बाळा, संग देते वाटी लोटी. रागू नका रे मास्तराला मार तुमच्या लेण्यासाठी. रागू नका रे मास्तराला मार तुमच्या लेण्यासाठी. शाळात जायला रे घालू नाही ना कट कट. शाळेत जायला घालू नाही रे कट कट. बाई शिक्षणाचा पाया रे उजळणी करा पाट. बाई शिक्षणाचा पाया रे उजळणी करा पाट. शाळेत जायला रे तुम्हा शाळेची आली गाडी. शाळेत जायला रे तुम्हा शाळेची आली गाडी. बाई शिक्षणाचा पाया रे पाट करा ना बाराखडी. बाई शिक्षणाचा पाया रे पाट करा ना बाराखडी. शाळेतल्या मास्तराला करू नाही रे गुर गुर.
तल्या मास्तराला करू नाही रे गुर गुर, तिथं ज्ञानाचा सागर तुझ्या डोक्यामंदी भर. तिथं ज्ञानाचा सागर रे तुझ्या डोक्यामंदी भर. नाही राहू रे अडाणी न माझं मला ठाव हाई. नाही राहू रे अडाणी माझं मला ठाव हाई. बाई घामाचे पन्हाळ रे सूर्य तापतो ना लई. बाई घामाचे पन्हाळ रे सूर्य तापतो ना लई. नका राहू घरी शाळेमंदी जा रे रोज. नका राहू घरी शाळेमंदी जा रे रोज. पेऊन पाना थोडं थोडं न शिक्षण वाघिणीचं दूध. पेऊन पारे थोडं थोडं न शिक्षण वाघिणीचं दूध. ह्या नादान बाळासाठी रे गीत जोड तुमच्या जोग. ह्या नादान बाळासाठी न गीत रे जोड तुमच्या जोग.